नमस्कार मित्रो, आज आपण आलेलो आहोत नांदेड जिल्ह्यातील लोहा कंधार मतदारसंघातील लोहा या गावी. लोहा आणि कंधार या मतदारसंघामध्ये आवाज कोणाचा आहे, कोण बाजी मारणार? कारण या ठिकाणी उमेदवारांची संख्या जास्त आहे आणि सर्वच उमेदवार चुरशीचे आहेत असं चर्चा अंती लक्षात येत आहे. तरी आपण येथील सर्व मंडळींना चर्चा करून विचारूया की यावेळेस आवाज कोणाचा असेल. काय सांगता, यावेळेस आवाज कोणाचा आहे?
काय आता कोण येते की काय नाही की
म्हणजे निश्चित सांगता येत नाही.
निश्चित सांगता येत नाही.
सगळे उमेदवार कसे आहेत?
चांगले आहेत, तरी आता नेमकं कोण येणार ते माहित काही माहित नाही.
तर यापूर्वी या सर्व उमेदवारांपैकी यापूर्वी जे सत्तेत होते त्यांनी काय विकास केलेला आहे, त्यावर काय सांगाल?
छोट्या गावाला काय थोडं थोडं विकास केलेच नाहीत, मोठ्याच गावाला विकास आहे.
म्हणजे छोटे गावांना विकास नाही आणि मोठ्या शहरांमध्येच विकास झाला असं आपलं मत आहे.
हो, मत आहे, असंच आहे. पहिले काही केलेच नाही आपल्या गावाला. लहान गावाला कोणी विचारलंय, गावा तंडेला कोणी विचारलं, वाड्याला गावाला कोणी विचारलंय नाही.
चला, काकांचं मत आहे की ग्रामीण भागाकडे सगळ्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. आपण आता पुन्हा विचारूया. हा. काय सांगता, यावेळेस लोहा कंधार मतदारसंघामध्ये आवाज कोणाचा असेल?
यावेळेस लोहा कंधारमध्ये फक्त बहुजनांचे नेते मनोहर धोंडे सरांचा आवाज आहे, कारण सगळ्यांना पंच्याहत्तर वर्ष देऊन बघले. पंच्याहत्तर वर्षामध्ये फक्त पाच चार घराचे आमदार झाले, चव्हाण, चिखलीकर, धोंडगे आणि शिंदे. याच्या व्यतिरिक्त दुसरा कोणताही बहुजनाचा लेकरू आमदार या नावाने परिचित झालेला नाही.
म्हणजे तुम्ही म्हणतायत की यावेळेला बहुजनांचा ओबीसीचा आमदार हवा.
ओबीसीचा आमदार हवा का हवा? कारण पूर्ण पूर्ण ताकदीने ते मैदान उतरलेलं आहे. आणि मनोहर धोंडे हा लोहा कंधार पुरता परिचित नाही, अवघ्या महाराष्ट्रामध्ये तो नाव आपल्या अं, कामाने परिचित आहे. सर्वांना अभि यावेळेस मनोहर धोंडेच हवा.
धन्यवाद भैया. तुमचं काय मत आहे?
अं, यावेळेस मनोहर धोंडे सर येतील अशी शक्यता दिसत आहे.
कारण काय, म्हणजे का म्हणून म्हणता?
कारण काय, आता हे मराठा समाजाचे तीन उमेदवार आहेत इकडं, अं, प्रतापराव पाटील चिखलीकर आणि शिंदे साहेब असे, आणि आपले मशालीचे एकनाथदादा पवार, आणि इकडून आपले ओबीसीचे नेते मनोहर धोंडे सर आहेत, आणि दुसरे बॅट या निशाणीचे चंद्रसेन पाटील आहेत. अशी इकडे ओबीसी आणि मराठा अशी लढत चालू आहे समजा कंधार लोहा मतदारसंघामध्ये.
बरं, काय नवा नवा चेहरा येईल का प्रस्थापित चेहरा येईल?
नवा चेहरा येण्याची शक्यता खूप जास्त आहे. अं, एक नंबरला एकनाथ दादा असं चालत आहे आणि कुकर अं, आपलं ओबीसीच आपले मनोहर धोंडे सर दोन नंबरला चालत आहेत.
तरुणांचा कल कुणाकडे आहे?
तरुणांचा कल कसा आहे बघा, समाजावर चालत आहे सध्या. मराठा समाज मराठा चालत आहे, ओबीसी ओबीसी कडे चालत आहे. जातीवर असं मतदान होण्याची शक्यता आहे.
म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे जातीय उभ्या फाळण्या पडलेल्या आहेत त्याच अनुषंगाने लोहा कंधारमध्ये सुद्धा मतदान होईल असं तुमचं मत?
तसंच होईल आणि हे नेत्यामुळेच होत आहे असे, आरक्षणाचं खूप चालत आहे त्याच्यामुळेच होत आहे असं असं मला वाटते.
आणि ओबीसीच थोडं पारडं जड दिसत आहे इकडं, कारण जड असं वाटत आहे, कारण इकडे उमेदवार मराठाचे जास्त आहेत आणि इकडे एक लाख मतदान मराठा समाजाचं आहे आणि उमेदवार तीन आहेत इकडं.
या भागामध्ये ओबीसीचं पारडं जड आहे.
इकडं
तिन्ही उमेदवार टस्सल देणारे आहेत.
एकनाथ दादा एक नंबरला आणि इकडे ओबीसीचे नेते मनोहर धोंडे सर.
चला, धन्यवाद भैया. भैया, तुमचं का तुमचं काय मत आहे काका? बोला, बिंदास बोला.
आम्हाला सर काम करणार कार्यकर्ता हवे, म्हणजे पाहणारा. आता या टाइमला मत द्या मत द्या म्हणतात आणि नंतर दिसत नाहीत, काहीच नाहीत, काम तसेच पडून राहतात. फक्त निवडणूक आली तर मतदानाच्या टाइमलाच आम्ही हे करता, आम्ही हे केले ते केले, काहीच नाही दिसत तर काहीच नाही. फक्त मत मतदानाच्या पिरियड मध्येच आम्हाला आम्ही असं केलं होतं, आम्ही तसं केलं होतं, आम्ही असं करणार आहोत तसं करणार आहोत असं म्हणतात आणि काही केलंच नाही. म्हणजे खेडोपाडी रस्ते नाहीत, पाण्याच्या सोयी बरोबर नाहीत, गोरगरिबांना कोणी लक्ष देत नाही, शेतकऱ्यांना कोणी लक्ष देत नाही, त्याच्या भावाकडे लक्ष देत नाही. आणि शेतकऱ्याच्या शेतामध्ये काही पिकत तर नाही, पण पिकलं तरी त्या भाव त्या मालाला भाव नाही. आणि या टाइमला मतदानाच्या पिरियड मध्ये फक्त आम्ही हे देतो ते देतो आश्वान आश्वासन करतात. फक्त आम्हाला नेता पाहिजे, कार्यकर्ता काहीतरी देशाचं काहीतरी भलं करणारा,
म्हणजे आश्वासन देणारा आमदार नको आहे, तर आम्हाला प्रत्यक्ष काम करणारा आणि ग्रामीण भागामध्ये काम करणारा.
हा प्रत्यक्ष काम करणारा, हा ग्रामीण भागामध्ये काम करणारा <clears throat> पाहिजे आम्हाला.
पण आता या ठिकाणी जेवढे उपलब्ध आहेत उमेदवार त्यापैकी तुम्ही कोणाची तरी एखाद्याची निवड करालच ना मग, तर त्याचे काय निकष आहेत मग?
आम्हाला नवीन नेता पाहिजे सर कोणीतरी. आता जुने पुराणे तर काही ते खाली आश्वासन देतात पण काही करत नाही. आता सर आता नवीन आहेत आमच्या धोंडे सर, धोंडे सराची आमची आशा आहे काहीतरी करतील म्हणून, काहीतरी करतील आणि त्यांच्यावर आमचं लक्ष आहे जास्त करून.
धन्यवाद काका. काकाचं मत हे विकासासाठी असणार आहे आणि नव्या चेहऱ्यासाठी असणार आहे. भैया, तुमचं काय मत आहे, काय होईल लोहा कंधार मतदारसंघामध्ये, काय होईल?
लोहा कंधारमध्ये हे चालू असलेलं हे वातावरण, हे लोहा कंधारचा अभ्यास फक्त राष्ट्रवादी पक्ष आणि की सांगू शकतो की प्रताप पाटील चिखलीकर साहेबाला फार जनता, हे जे तरुण वर्ग आहे वाऱ्याच्या दिशेने पळत आहे आणि दारूच्या याच्यामध्ये कुठेतरी अडकून पडत आहे. जे नेता आहे लोहा कंधार मधला एकच नेता आहे माननीय प्रताप पाटील चिखलीकर साहेब, त्याला नेतृत्वाची जाण आहे आणि सगळ्या काही गोष्टीचं जातीविषयीचं राजकारण करत नाहीत. फार समाजाला घेऊन चालणारा एकच नेता आहे माननीय प्रताप पाटील चिखलीकर साहेब. जे काही आता हे ढवळाढवळीचं राजकारण चालत आहे ते ढवळाढवळीचं राजकारण शेवटच्या क्षणापर्यंत काही राहत राहील अशी काही इच्छा नाही. आमचा असं ठाम आहे की माननीय आहे प्रताप पाटील चिखलीकर साहेब कोण्याही पक्षात जाऊ द्या, त्याचा चेहरा असा दिसेल असा आम्हाला अंदाज आहे.
जे तरुण वर्ग आहे मशालच्या माग आहे, कोणी शेट्टीच्या माग आहे, कोणी धोंडे सर म्हणतात, कोणी चंद्रसिंग पाटील म्हणतात. ते तरुण वर्ग कुणीकडे उड्या मारतो वानेरावनी. आणि याच्या पुढचा जे चेहरा येईल, जर लोहा कंधारमध्ये राजकारण जर टिकून राहायचं असेल तर माननीय प्रताप पाटलाशिवाय कोणीही टिकू शकत नाही.
तर मला काय वाटतं की राजकारणापेक्षा विकास कारण जो करेल त्याच्या मागे जनता उभं राहील असं मला वाटतं. त्यावर तुम्हाला काय वाटतं?
विकासाचे कामं काही झालेले आहेत, काही अंतिम टप्प्यामध्ये राहिलेले आहेत. ज्या मेन हायवे नव्हता नॅशनल हायवे झालेला आहे आणि काही गोष्टी अडचणीच्या बी भरपूर काही केलेल्या आहेत त्यानं. जे आताचे लोक म्हणतात काही गोष्टीला त्यानं जर पाठपुरावा तर त्याचा शंभर टक्के आहे आणि काही गोष्टीमध्ये कमी जास्त झाला असेल तर त्यानं करण्याची ही तयारी आहे त्याची. थोड्याशा काही गोष्टी त्याच्याकडून कमी जास्त होत असतील, मात्र शंभर टक्के त्यानं काम करू शकतात ही इच्छा आहे त्याची.
धन्यवाद, धन्यवाद. काय होईल लोहा कंधार मतदारसंघामध्ये वातावरण काय आहे, कोणाचा आवाज असेल, कोणाचा आवाज विधानसभेत पोहोचेल असं आपल्याला वाटतं?
महायुतीचा.
महायुतीचे उमेदवार. कारण एखादं काय सांगू शकता?
सर, ते चांगले विकास केले, रस्ते केले, सुख सुविधा दिल्या, बरेच कामं केले, लाडली बहीण योजना आणली.
म्हणजे सरांचं मत आहे की जो विकास करेल त्याला त्यांचं मत असेल, बरोबर?
हो.
धन्यवाद. तुम्ही बोलता. काय होईल लोहा कंधार मतदारसंघ?
प्रताप पाटील चिखलीकर आमदार होतील शंभर टक्के.
कारण काय म्हणता?
चांगले कार्य करतात, काम चांगले करतात.
हा,
प्रताप पाटील चिखलीकर आमदार होतील शंभर टक्के.
धन्यवाद, धन्यवाद. काय वाटतं लोहा कंधार मतदारसंघामध्ये यावेळेस कोण बाजी मारेल?
लोहा कंधार सरकार सरकारमध्ये बाजी कोणी मारत, पण शेतकऱ्यांचं त्यांनी जे सत्तेवर असताना सुद्धा शेतकऱ्यांना सात हजार सोयाबीनला भाव देतो म्हणले होते, पण त्यांनी सत्तेमध्ये असून सुद्धा सात हजार भाव देऊ शकले नाहीत. पण यांनी नुसतं एकोणीस ते वीस तारखेपर्यंत मतदानामध्ये यांनी आश्वासन देतात, दहा हजार कापसाला भाव देतो, सोयाबीनला दहा हजार भाव देतो. हे फक्त यांनी सत्ता येईपर्यंतच भाव देतो म्हणते. सत्तामध्ये निवडून आल्याच्या नंतर यांनी शेतकऱ्याचं ढुकून सुद्धा बघत नाही. शेतकरी आत्महत्या करण्याचं कारण हेच आहे, सरकारच यांना कारणीभूत आहे आत्महत्या करण्यासाठी.
काकांचं मत हे अत्यंत उद्विग्न मत आहे आणि जे शेतकऱ्यासाठी काम करेल त्याला तुमचं मत असेल.
हो, जो शेतकऱ्यासाठी सातत्याने काम करेल आणि शेतकऱ्यांची जो हृदयाची काळजी घेईल अशा शेतकऱ्याला आम्ही ठामपणे मतदान करू शकतो.
धन्यवाद काका, धन्यवाद. काय वाटतं काका, लोहा कंधार मतदारसंघामध्ये यावेळेस काय घडणार आहे? आवाज कोणाचा असेल?
आवाज सुरनर साहेबाचा आहे,
का म्हणून, कारण काय सांगाल?
कारण ओबीसी पॅटर्न चालू आहे सर.
ओबी म्हणजे ओबीसी पॅटर्नमुळे सुरनर साहेब निवडून येतील असं आपल्याला वाटतंय.
शंभर टक्के त्यांची सीट लागणार आहे आणि प्रताप पाटील आणि शिंदे साहेबाला ही जनता वापस वाट लावणार आहे.
काकाचं मत असं आहे की सुरनर साहेब हे निवडून देतील आणि ओबीसी हा पॅटर्न या भागामध्ये काम करणार आहे, बरोबर आहे?
हो सर.
धन्यवाद, धन्यवाद. काय वाटतं या निवडणुकीकडनं तुम्हाला काय अपेक्षा आहेत?
नाही नाही, गोरगरिबासाठी काहीतरी द्यावा, मदत करा, ह्याची मदत आहे आम्हाला.
हा, मागच्या जर सरकारने योजना सुरू केल्या खास करून महिलांविषयी, त्यावर आपलं मत काय आहे?
आलेले आहेत, आपल्याला पैसे दिलेले आहेत, चांगलं वाटत आहे. आणखी इथून अशा योजना चालू करावं, चालू ठेवावं ही अपेक्षा आहे.
महिलांसाठी बस सुद्धा अर्ध कमी
तिकीट आहे ना, बससाठी पण अर्ध तिकीट आहे, मुलीसाठी तिकीट फ्री केलेलं आहे, ते पण चांगली योजना आहे. आणखी ते अशा अपेक्षा आहेत की आम्हाला चांगलं सुविधा द्यावं, चांगलं काहीतरी महिलाला घरी उपयोगी वस्तू द्यावं, म्हणजे आमचं असं मतदान आहे.
धन्यवाद ताई, धन्यवाद. या ठिकाणी एक फर्स्ट वोटर म्हणजे हे प्रथमतः विधानसभेसाठी मतदान करत आहेत, हे भैया आहेत, त्यांनाही प्रश्न विचारूया. काय म्हणता, लोहा कंधार मतदारसंघामध्ये आवाज कोणाचा असेल?
साहेब, आवाज कोणाचा जरी असला तर लोहा कंधारमध्ये एकच आवाज, प्रताप पाटील चिखलीकर.
कारण का म्हणतात?
साहेब, कामं केलेत. हे हे रोड हे दिसते, हे रोड साहेबांनी केला आहे. इथपासून इथपर्यंत या लोह्याला एवढी धूळ होती की हे सगळे व्यापारी त्रासून गेले होते या धुळीला, हे साहेबांनी रोड केलाय. म्हणजे इथपासून सुरुवात करा, हे सगळं साहेबाचं आहे. लोहा कंधार म्हणजे साहेबाचा विषयच नाही.
बरं, आता पुन्हा तेच जर निवडून आले तर त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहेत तुम्हाला, अजून काय करून घ्यायचं त्यांच्याकडनं?
हा. फक्त साहेबांना शेतकऱ्यासाठी पाण्याचे एक, अं, सिंचन सिंचन थोडं कमी आहे आमच्या इकडल्या भागामध्ये, सावरगाव सर्कलमध्ये. इकडे बरं आहे, पण सावरगाव सर्कलमध्ये सिंचनाचा एक प्रश्न सगळ्यात मोठा आहे, तेवढा एक सोडवा, एवढीच अपेक्षा.
धन्यवाद भैया. अं, तुमचं काय मत आहे भैया?
आमचं मत हेच राहणार आहे साहेबाचंच, बस. हा. वेळ बदलणार शंभर टक्के साहेब. हा साहेब यावेळेस वेळ बदलणार, सगळे काम व्यवस्थित करतील एवढीच इच्छा आहे बस.
धन्यवाद भैया. काका, आपलं काय मत आहे? काय राहू द्या. काका, काय वाटतं यावेळेस लोहा कंधार मतदारसंघामध्ये काय होणार आहे?
शंभर टक्के आपले मनोहर धोंडे येतील अशी आपली अपेक्षा देवा, प्रार्थना देवाला कोणीतरी शंभर टक्के.
त्यांच्याकडनं एवढी अपेक्षा ठेवतात, कारण का? कारण का?
माणूस चांगला आहे, तो माणूस निर्मळ व्यक्ती आहे. हजारो लोकांचं आपल्या आपण ऐकत आहेत बाबा ह्यानं निस्वार्थी आहे, लोकांचे काम करतोय. मुंबईपर्यंत ऐकले गेला, इथला माणूस मुंबईला फोन लावल्यानंतर त्याला रुपया न घेता दवाखान्यातून अं, पाठवून दिला कस्टमर. इथे दुसरा एक व्यक्ती म्हणला माझे तीस हजार रुपये एकदम बुडू लागता सावकार, तर त्याला फोन करायची माझ्या घरी पैसे आणून दिला. असे लोकांची अपेक्षा आहेत, त्यामुळे एखाद्या वेळेस एवढी बार येऊ आमचा अपेक्षा आहे. किती बार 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 एकच हे करी बसा, नवा व्यक्ती एखादी उभा राहा, आमची ही प्रार्थना आहे देवाला बस.
धन्यवाद काका, धन्यवाद. काय म्हणता, बोलता? हा कंधार मतदारसंघामध्ये काय होईल?
देवेंद्र फडणवीसला मतदान,
म्हणजे महायुतीला मतदान, म्हणजे इथले उमेदवार
महायुतीला मतदान. प्रताप पाटील चिखलीकर.
अं, का म्हणून?
का तर काम करतात म्हणून.
तुमचं मत विकासाला मत.
विकासाला. आता शाळेच्या पोराला दिलेत पैसे, अं, बचत आपल्या ह्याला दिलेत पैसे, बायाला पैसे दिलेत आणि सगळं चांगलं आहे त्यांचं.
काय वाटतं बाबा?
मला काय बोलतात?
आम्ही आवाज हा विधानसभेत पोहोचू.
आणि ज्यांनी ज्या आपल्या मराठवाड्याचं काम करतील आणि गोरगरिबांना ओळखतील आणि त्यांची सेवा वगैरे करतील त्यांचीच बाजी मारेल.
हा हा म्हणजे जो व्यक्ती अं, तळागाळातील लोकांची कामं पूर्ण करेल, त्यां- विकास गंगा त्यांच्यापर्यंत पोहोचेल, तो यावेळेस बाजी मारेल असं वाटतं.
Yes sir.
धन्यवाद काका. तुम्हाला काय वाटतं?
गेली पंच्याहत्तर वर्ष इथल्या प्रस्थापित प्रस्थापितांनी ह्या लोहा कंधारचा विकास अतिशय खुंटून ठेवलेला आहे. म्हणजे कुठल्याच प्रकारचा वि- विकास नाही. तुम्ही प्रत्येक गावोगावी जा, फिरा, खेड्यापाड्यामध्ये खड्डेच्या खड्डेच, रस्ते सुद्धा जायला नाही. आणि शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, इथला सिंचनाचा प्रश्न असेल, कुठल्याच प्रश्नावरती इथं तोडगा निघालेला नाही. त्यामुळे चेहरा नवा आणि बदल हवा, जनतेला नवीन चेहरा हवा. त्यामुळे चंद्रसेन पाटील या ठिकाणी आमदार होऊ शकतात, हा आम्हाला ठाम विश्वास आहे. आणि गोरगरिबाचा एक नेता म्हणून चंद्रसेन पाटील या लोहा कंधार विधानसभेमध्ये उदयास आलेले आहेत. शंभर टक्के बदल होणार आणि चंद्रसेन पाटील आमदार होणार, हे निश्चित आहे.
नवा चेहरा आणि बदल या गोष्टीवर तुम्ही मतदान कराल?
हा बदल शंभर टक्के, शंभर टक्के बदल होणार, जनतेला अपेक्षित असणारा बदल होणार.
धन्यवाद काका. काय वाटतं तुम्हाला, कोण बाजी मारेल? बोला.
बोला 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 बोला, कोणाला बोलू वाटत बोला ना. तुमचे लोक थोडक्यात बोलणार, थोडक्यात.
कोण बाजी मारेल यावेळेस? कोणाचा आवाज आपल्या इथून?
महा महाविकास आघाडी बाजी मारेल.
महाविकास आघाडी बाजी मारेल म्हणजे उमेदवार
उमेदवार एकनाथ दादा पवार.
ते बाजी मारतील. कारण काय म्हणाल, काय म्हणून?
महाराष्ट्रात नाही, पूर्ण बदलच आहेत महाराष्ट्रात. महाविकास आघाडी सरकार येईल पूर्ण महाराष्ट्रात.
पूर्ण महाराष्ट्रात महाविकास आघाडी यावं असं वाटतं.
हा.
उद्धव ठाकरे मुख्यमंत्री. कारण काय?
मुख्यमंत्र्याचा विषय नाही, कारण हेच काय भ्रष्टाचार नुसता.
या आधी सुद्धा भ्रष्टाचार झालेलाच आहे ना मग?
काहीच नाही, ते खोके सरकार आहे, दुसरं काय करता.
नाही, या या वर्ष यापूर्वी आपण पाहिलेलं आहे की बरेचसे युरिया घोटाळा झाला, चारा घोटाळा झाला, शेण घोटाळा झाला, असंख्य घोटाळे झाले.
घोटाळे होत असतात, सगळे घोटाळे होत असतात, सगळे घोटाळे होत असतात, पण महाविकास आघाडी सरकार येईल आता.
तेव्हा लोकांनी सरकार नाही बदलले. आता तुम्ही महा घोटाळे झाले तरी महाविकास आघाडीचं सरकार येईल असं काकांचं मत आहे. धन्यवाद. तुम्ही बोला भैया, काय वाटतं तुम्हाला की यावेळेस लोहा कंधार मतदारसंघामध्ये आवाज कोणाचा असेल?
प्रताप पाटलाचा आवाज आहे, खूप खूप चर्चा आहे प्रताप पाटलाची. सामान्य माणसाचं काम करतात प्रताप पाटील. आणि हे कसं आहे, आम्हाला प्रताप पाटलाचा काही राग नाही, पण या सरकारचा राग आहे शिंदेचा. का तर हे बायला हाफ तिकीट करायच्या नावचं, हे पैसे द्यायच्या नावचं, त्याने लाईट फुकट कराव, लाईट फुकट कराव, गॅस स्वस्त कराव. हे टपर फुकट करून आम्हाला जायला चले. आम्ही फुल तिकीट देऊन आम्ही नांदेड पर्यंत, लातूर पर्यंत उभं राहून जावं लागले आम्हाला.
त्याने हे सुविधा द्यावं ना, लाईट फुकट द्यावं.
नाही, पण अं, तुमच्याही घरच्या महिला असतीलच ना त्या योजनेचा लाभ घेत?
हो, हायता घरच्या बी आमच्या, तरी कसं आहे, हे योग्य नाही ना. हे बाया हे कसं आहे, लाभ घेणारच आहेत ना हे, तर हे सुविधा देऊन काही उपयोगाची नाही.
नाही, आज मुलींना शिक्षणासाठी येणं जाणं जे आहे ते मोफत आहे, महिलांसाठी येणं जाणं जे मोफत आहे हे त्यांच्यासाठी आहे. कारण काय होणार आहे, जर ह्या प्रकारचं तिकीट केलं, कमी तिकीट केलं तर महिलांवरची जी अं, दबाव आहे घरातला तो कमी राहणार आणि व्यापारामध्ये, नोकरीमध्ये ते सोप्या पद्धतीने आपला प्रवास करू शकतील, याच्यासाठी ही योजना आहे. तर आपल्या परिसरातल्या महिला सुद्धा ह्याचा वापर नक्कीच घेत असतील ना?
हे महिला वापर हे खेड्यापाड्याच्या तर काही नाही घेत, हे सर्व्हिसवाल्याला चांगलं झालंय, हे झाला याला. हे महिलाच्या खेड्यापाड्याच्या महिलाला तर जागाच भेटत नाही आणि हे दंडेलशाहीला तर मध्ये बसू देत नाही का. आणि गाडीमध्ये खूप गर्दी आहे, दिवस दिवस उभं राहून जावं लागायला, त्याला एका जागेवर उभं राहावं लागायला.
तर आमच्या आमच्या ट्रॅव्हल्स ही काळी पिवळी आज आमच्या उपासमारी टाइम आलेली आहे.
धन्यवाद.
हे शिंदे सर शिंदे सरकार असल्यामुळे आज आमच्या गाड्यामध्ये कोणी बसायला तयार नाही आणि आम्ही बी हाफ तिकीट करून सुद्धा आमच्या गाडीत कोणी बसायला तयार नाही. आम्ही लोहा ते नांदेड पन्नास किलोमीटर आहे तरी आम्ही तीस रुपये घालतो, तरी आमच्या गाडीत कोणी बसायला तयार नाही.
भैयांचं मत असं आहे की यांची टॅक्सी परमिट आहे आणि परमिट टॅक्सीमध्ये अं, महिलांना आणि वृद्धांना अगदी कमी तिकिटामध्ये
आज आम्ही दिवस आज आम्ही सकाळी सात वाजता येतो, आज आमच्या गाड्या सुद्धा भरणार आहेत. उपासमार टाइम आला आमच्यावर, टॅक्स भरता, इंटरेस्ट सगळं, पोलीस आरटीओला हप्ते देतात, सगळं पोलीस स्टेशनला हप्ते आहेत आमचे, सगळे हप्ते आहेत.
हप्ते नका म्हणून तुम्हाला पुन्हा विचारलं तर काय मत आहे विचारूया.
माझं नाव राजू परशुराम कदम. मी एक असा आहे, मी या एकोणीसशे त्र्याण्णव पासून या गाडी लाईन मध्ये आहे, जेव्हा त्या टॅक्सी गाडीमध्ये आहे आणि आज आमच्यावर उपासमारीची टाइम आलेली आहे आणि या शिंदे सरकारनं आमच्या महिलाला हाफ तिकीट, पुरुषाला हाफ तिकीट केलेलं आहे, त्याच्यामुळे आमच्या गाडीमध्ये कोणी बसू शकत नाही. आणि तुम्ही पंधराशे रुपये जे केलेले आहेत लाडक्या बहिणीला, ते आम्हाला काही मान्य नाहीत. कारण का तुम्ही आज गोडतेलाचा भाव एकवीसशे चाळीस रुपयाला डबा दिला, पंधराशे पंधराशे रुपयाचा डबा आज एकवीसशे रुपयाला केला. आज गॅस कुठे नेऊन घातला तुम्ही? अकराशे रुपये नेऊन घातला. तुम्ही इकून गेल्या इकून गेल्या, सगळी महागाई करून करून टाकली तुम्ही. तुम्ही एवढंच करा, सरकारी विनंती आहे आमची, पण आमच्या टॅक्सीचा आम्ही रोड टॅक्स भरता, इन्शुरन्स भरता,
विविध प्रकारचे कर भरतात,
विविध विविध प्रकारचे कर भरतात, तरी आमच्या उपासना टायमाला एवढंच सरकारला विनंती आहे की आमच्या टॅक्सी युनियनकडे बघावं.
या भैयांचं मत अगदी वेगळं आहे. हे टॅक्सी परमिटच्या गाड्याचे जे त्यांचे ड्रायव्हर आहेत, यांचं मत असं आहे की सरकारच्या महिलांविषयीच्या विविध धोरणामुळे आणि एस टी महामंडळाच्या बसमध्ये जे कमी तिकीट, कमी तिकीट, बगर तिकीट, अर्धे तिकीट हे जे प्रकार आहेत त्याच्यामुळे यांच्या व्यवसायावर खूप मोठा वाईट परिणाम झालेला आहे आणि यांनी लोन काढून घेतलेल्या गाडीचे हप्ते सुद्धा फिटणे यांच्याने मुश्किल होत आहे. म्हणून भैया अत्यंत उद्विग्न त्यांनी त्यांचं मत मांडत आहेत. धन्यवाद.